शाळांमध्ये हिंदी तिसरी भाषा म्हणून लागू करण्याच्या निर्णयावर राज्यातील विरोधी पक्ष सतत आक्षेप घेत विरोध करत आहेत. अशात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार नेत्या सुप्रिया सुळे यांनी शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या पाच जुलै रोजी होणाऱ्या निषेध मोर्चात त्यांचा पक्ष सहभागी होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. या मोर्चाबाबत माध्यमांशी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की, भाषा शिक्षण हा केवळ राजकीय विषय नाही, तर अत्यंत महत्त्वाचा सामाजिक व शैक्षणिक विषय आहे. भाषेसंदर्भात जे जाणकार आणि तज्ज्ञ आहेत, त्यांचे मत, माहिती आणि विचार जाणून घेणे आवश्यक आहे. हा विषय केवळ राजकारण म्हणून हाताळणे योग्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हिंदी सक्तीविरोधात निघणाऱ्या मोर्चामध्ये पूर्ण ताकदीने सहभागी होणार आहेत. आमच्या पक्षाकडून मराठीसाठी मोर्चात कोण सहभागी होईल हे आज उद्या निश्चित होईल. पुढे बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्यामुळे जनतेच्या भावना नेहमी ऐकून घेणे हीच लोकप्रतिनिधीची खरी ताकद आहे. त्यामुळे कोणी एकत्र येण्याची भावना व्यक्त केली तर आम्ही ती ऐकून घेतली. मी पुन्हा सांगते, शिक्षण हा विषय खूप गंभीर आहे. हा त्यांचं सरकार की आमचं सरकार असा प्रश्न नाही. शिक्षणासंदर्भातील निर्णय तज्ज्ञांनी आणि पालकांनी मिळून घ्यायला हवा. महाराष्ट्र सरकार त्रिभाषिक धोरणाअंतर्गत चौथीपर्यंत हिंदी सक्तीची करण्याचा विचार करत आहे. या निर्णयावर राज्यसभेचे खासदार शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे नेते संजय राऊत यांच्यासह इतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी यापूर्वी टीका केली आहे. S M R news, Amravati.